भाग्यवान पुरुषांची 13 लक्षणे जी प्रत्येक माणसामध्ये नसतात. मित्रांनो, प्रत्येक मानवी शरीर अद्वितीय आणि विशेष असते आणि समुद्रशास्त्राच्या मते आपल्या शरीराची बनावट आणि त्यावरील काही आश्चर्यकारक गुण आपल्या जीवनाबद्दल आणि नशिबाबद्दल सखोल माहिती प्रदान करतात. या गुणांद्वारे आपण जाणून घेऊ शकतो की आपला जीवन प्रवास कोणत्या दिशेने जात आहे आणि आपण संपत्ती आणि समृद्धीकडे जात आहोत की नाही. आपल्या आयुष्यात असे काही वैशिष्ट्य आहेत जे आपण खरोखरी भाग्यशाली आहात हे सूचित करते. आज आम्ही आपल्याला त्या विशेष निशाण आणि शरीराच्या भागांबद्दल सांगणार आहोत जे आपल्या जीवनात संपत्तीचे आगमन दर्शविते. हे गुण फक्त संपत्तीबद्दलच सांगत नाहीत, तर हे देखील दर्शविते की आनंद, समृद्धी आणि अफाट यश आपल्या नशिबात लिहिले गेले आहे. आजच्या भौतिक जगात बरीच संपत्ती आहे. प्रत्येकाला पैशांची आवश्यकता आहे, मग तो गरीब किंवा श्रीमंत असो. संपत्तीशिवाय धर्म किंवा कर्म दोघेही करता येणार नाहीत. संपत्तीशिवाय आपण भुकेल्याची भूक मिटवू शकत नाही. पवित्र शास्त्रात नमूद केलेल्या समुद्राच्या आणि शरीराच्या बनावटीमध्ये नमूद केलेल्या या गुणांच्या आधारे जो माणूस खूप भाग्यवान आहे आणि त्याच्या जीवनात धनवान होणे लिहिले आहे, हे लोक त्यांच्या कुटुंबासाठी आणि त्यांच्या भागीदारासाठी भाग्यवान असतात आणि त्याच्यामुळेच त्यांचे सर्व कुटुंब सुखात जीवन जगतात. आपल्या शरीरावर असे गुण आहेत का जे आपले भाग्य चमकवतील? चला तर जाणून घेऊयात आणि बघा की संपत्तीची देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्यावर कायमचे राहतील का? परंतु त्याआधी आपल्याला माता लक्ष्मीचे आशीर्वाद नेहमी आपल्यावर राहावे असे वाटत असेल ना, तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहा. 1. सद्गुणी संतान प्राप्ती. ज्यांच्या घरात सद्गुणी संतान जन्म घेते ती व्यक्ती भाग्यवान माणसापेक्षा कमी नाही. शस्त्रवचनांमध्ये असे म्हटले गेले आहे की सांस्कृतिक, सुशिक्षित आणि आईवडिलांचा आदर करणारी संतान ज्यांच्या घरात जन्म घेते त्यांची वृद्धावस्था सुखमय होते. असे व्यक्ती वृद्धावस्थेतही सुख भोगतात आणि मृत्यूनंतरही परलोकाचा आनंद घेतात. म्हणूनच असे म्हटले जाते की पूत सपूत तर संपत्ती जमा होय, पूत कपूत तर धनाचा नाश. 2. सुकन्या पत्नी मिळणे हा एखाद्या माणसासाठी खूप भाग्यवान संकेत आहे. शास्त्रात असे सांगितले गेले आहे की जी स्त्री आपल्या कुटुंबाची प्रतिष्ठा लक्षात ठेवून काम करते ती सुकन्या असते. ज्या पुरुषाची सुकन्या स्त्रीचे लग्न होते त्यांची आयु भले कमी असो तरीही त्याच्या घरात नेहमी बरकत आणि सुख असते.
3. कासवाच्या आकाराची पाठ. ज्याची पाठ कासवाच्या आकाराची असते तो खूप भाग्यवान आणि श्रीमंत असतो. तळहाताच्या मध्यभागी तीळ असलेल्या माणसाला असे म्हटले जाते की त्याला वाहनाचे सुख आणि समाजात खूप आदर आणि सन्मान मिळतो. 4. छातीवर केस. छातीवर बरेच केस असणाऱ्या पुरुषांना त्यांच्या आयुष्यात खूप आनंद, सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळते. अशा व्यक्ती स्वभावाने खूप समाधानी असतात आणि स्वतःसाठी जीवन जगतात. 5. पायाची करगळी मोठी. जर एखाद्या माणसाच्या पायाचे छोटे बोट अंगठ्यापेक्षा मोठे असेल तर असे लोक खूप श्रीमंत असतात. ज्यांची मांडी लांब, जाड आणि मजबूत असते अशा पुरुषांचे भाग्य नेहमीच त्यांचे साथ देते. 6. लहान मान आणि साधारण मान खूप शुभ मानली जाते. अशा मानेचे लोक ज्यांची मान लांब नसते त्यांच्या आयुष्यात ते बरेच धन कमवतात. 7. ज्या पुरुषांच्या पायाचे सर्वात लहान बोट त्यांच्या पायाच्या इतर सर्व बोटांपेक्षा मोठे असते अशा पुरुषांना त्यांच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता नसते आणि असे लोक त्यांच्या आयुष्यात खूप पैसे कमवतात. 9. ज्या पुरुषांच्या हातात त्रिकोणाचे चिन्ह असलेले पुरुष त्यांच्या कुटुंबाचे नाव रोशन करतात. असे लोक सुखसोयींनी भरलेले असतात आणि त्यांचा स्वभाव खूप आनंदी असतो. 10. पायावर तीळ असलेली व्यक्ती खूप भाग्यवान असते आणि ते आपले जीवन एखाद्या राजासारखे व्यतीत करतात. 11. ज्या पुरुषांचे डोके गोल असते आणि कपाळ रुंद असते ते बरेच प्रभावशाली असतात आणि सर्व प्रकारचा आनंद त्यांच्या कुटुंबास देण्याचा ते प्रयत्न करतात. 12. निरोगी शरीर आणि मन हे नशिबाचे सर्वात मोठे लक्षण आहे. शास्त्रामध्ये असे सांगितले गेले आहे की भाग्यवान होण्याचे पहिले लक्षण म्हणजे आपले शरीर नेहमीच निरोगी असावे. 13. कायमस्वरूपी उत्पन्न हे भाग्यशाली असण्याचं मोठं लक्षण मानले जाते. जर आपणास अचानक खूप सारे पैसे कोणत्या तरी मार्गातून मिळाले आणि यामुळे आपले कायमस्वरूपी उत्पन्न तयार झाले तर हे समजले पाहिजे की देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर आहे. मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच ब्रँड व्हिडिओ पाहायला आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.